आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंगळवार तेरा मेला दुपारच्या सुमारास जाहीर झाला. या सावनेर तालुक्यातील खापा येथील पी एम श्री नगर परिषद राजेंद्र हायस्कूलचा निकाल पंच्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के लागला. दरवर्षीप्रमाणे यंदाही निकालात राजेंद्र हायस्कूलने निकालाची आपली चमकदार कामगिरी कायम ठेवली. त्यानिमित्ताने शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जय बावनकुळे या विद्यार्थ्याने ब्याण्णव टक्के गुण घेऊन विद्यालयात प्रथम आला. कुमारी भूमी राऊत हिला एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन विद्यालयातून द्वितीय आली. कुमारी नंदनी मारोतकर हिला नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन तृतीय, तर मोहम्मद फैजान याला नव्वद पॉईंट साठ टक्के, कुमारी नलिनी डोले अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, कुमारी नंदिनी पिपरेवार या विद्यार्थिनीने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय सरनाईक, नगर परिषद राजेंद्र हायस्कूलचे मुख्याध्यापक सुनील नेहारे, पर्यवेक्षक शामराव खडसे, प्रमोद बावनकुळे, प्रवीण मेश्राम, सुनील हिडाऊ, माला पारधी, नीता चामोटे, युवराज तायवाडे, इरफान खान मोंदेकर, अस्लम खान वाहने, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यगण आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आदर्श भारत ट्वेंटी फोर न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.